इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षेसाठी आज आपण उतारा चार आणि त्यावरील प्रश्नोत्तर पाहणार आहोत. सुरुवातीला आपण उतारा मोठ्याने वाचूयात. विद्या, धन आणि शक्ती यांची आवश्यकता मनुष्याला आहे व त्याची वृद्धी करणे हे प्रत्येक मनुष्य मात्राचे कर्तव्य आहे. पण या विद्येचा, धनाचा आणि शक्तीचा उपयोग कोणता मनुष्य कशा प्रकारे करतो हे पाहूनच त्या मनुष्याची संस्कृती श्रेष्ठ आहे किंवा कनिष्ठ आहे याचा निर्णय द्यावा लागतो. केवळ विद्येची, धनाची व शक्तीची वृद्धी केल्याने मानव संस्कृतीची प्रगती होऊ शकत नाही, तर या विद्येचा, धनाचा व शक्तीचा उपयोग कसा व कोणत्या कामी होत आहे हे पाहूनच एखाद्या समाजाची संस्कृती वाढत आहे किंवा ती विनाश पावत आहे याचा निर्णय करावा लागतो. एखादा मनुष्य विद्वान असेल, सधन असेल व सशक्तही असेल, पण तो जर आपल्या विद्वत्तेचा उपयोग सत्य संशोधनासाठी न करता केवळ विवादासाठी करत असेल, आपल्या धनाचा उपयोग दानासाठी न करता केवळ उन्मत्त होण्यासाठी करत असेल आणि आपल्या शक्तीचा उपयोग रक्षणासाठी न करता परपीडेसाठी करत असेल, तर अशा मनुष्यास तो कितीही विद्वान असला, धनवान असला व बलवान असला तरी साधूच्या कोटीत न घालता खालच्या कोटीत घालावे लागेल. हाच न्याय मानव समाजासही लागू आहे. यानंतर आपण या उतार्यावरील प्रश्न पाहूयात. प्रश्न पहा, मनुष्याने विद्वत्तेचा उपयोग कशासाठी केला पाहिजे? पर्याय आहेत विवादासाठी, फुशारकीसाठी, रक्षणासाठी आणि सत्य संशोधनासाठी. तर याचे योग्य पर्याय आहे सत्य संशोधनासाठी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या गोष्टीत मनुष्याने वृद्धी करणे चुकीचे आहे म्हणले? म्हणजे खाली जे चार पर्याय दिलेले आहेत त्यापैकी कोणत्या गोष्टीत वाढ करणं चुकीचं आहे? धन, विद्या, अहंकार आणि शक्ती. तर योग्य पर्याय आहे अहंकार. पुढचा प्रश्न, विद्या, धन व शक्तीची वृद्धी केल्याने खालीलपैकी काय घडेल? पर्याय पहा, समाज संस्कृतीत वाढ होईल, समाज संस्कृती नाश पावेल, मनुष्याची अधोगती होईल, मानवाला न्याय मिळणार नाही. तर याचं योग्य उत्तर आहे समाज संस्कृतीत वाढ होईल.